सर मला भेटले, म्हटलं सर मी तुमच्या भरोश्यावर लावतोय, मला उत्पन्न चांगलं मिळालं पाहिजे. सर म्हणे तू व्हरायटी घे, श्रीकर कंपनी आणि गुगल ही व्हरायटी मला सरांनी दिली. त्या ट्रॅक्टरवाल्याला सांगितलं की थोडंसं विरळ पेरायचं, एक एक आठ आठ नऊ नऊ इंचच्या अंतरावर बी पडायला पाहिजे असं पेर. वरती पाणी भरल्यानंतर पाच सहा दिवसानंतर बरोबर बरोबर एक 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 असं लाईनी लाईनी दिसायला लागली. तसं जसं आम्ही दर दिवसा बघत जातो तसं त्याचे त्याचे ग्रोथ ऑटोमॅटिक. आई तर बोलली, "आ, हे कुठले बीज वाले आणले तू, काय आणलेलं आहे, अजूनच आ- नुसता वाढतोय वाढतोय, याला कंस केव्हा लागतील?" मग लगे अजून पाणी वगैरे भरलं आणि मग त्याचा रिझल्ट वेगळाच दिसायला लागला. आता या याच्यामध्ये दोन दोन कंस लागलेले, तीन दिसतात पण दोन हम शंभर टक्के येते. आणि अठरा राऊंड आहे याला आणि एक्केचाळीस ते बेचाळीस दाणं भरलेले. याची गिट्टी पण छोटी आहे आणि लांब लचक दाणा, कॅप्सूल दाणा आहे याचा. आई बोलली की एकदम भारी व्हरायटी आणलेली आहे म्हणे तू, हे कणीस चांगलं आहे बा असं. पत्ता पण एकदम मोठा आहे याचा आणि एकदम हिरवागार वाटतोय असा. रोग प्रतिकार शक्ती पण चांगली आहे त्याची. आणि त्याचा जो तोटा आहे तो ऊसासारखा वाटतो डायरेक्ट. दोन बॅगा लावलेले आहे मी, तर हे दोघांचे उत्पन्न मला पन्नास ते साठ क्विंटल यायला पाहिजे. आणि नातेवाईक पण बघतात ना माझे, येतात ना शेती बघायला, ते पण म्हणतात की एकदम भारी आहे बस.